शाबास. हो, पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता, मात्र हुकला.
गेलं गेलं.
काही सुद्धा घडू शकतंय. ओहो, करा की टाळ्या, करा की टाळ्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. पाच मिनिटातला किती टाइम राहिला राजूभाऊ? पाच मिनिटाला किती टाइम राहिला सांगा. तीन मिनिट राहिले फक्त. अखेरचा पंचाचा निर्णय. दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. हो, बाप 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 बाप.
टेकले.
नाही नाही टेकली.
नहीं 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 टेकली, नहीं नहीं.
नाही टेकली ना. काय पाहू राहिला तू?
नहीं टेकली.
नाही टेकेल, टेकली म्हणे.
नहीं टेकली.
नाही टेकेल. पाहू राहिलं काय पाहू राहिलं तू? टेकली
मुंडक्यावर बसली मारली.
नाही टेकेल तो.
नहीं टेकेल ना. नहीं, मुंडी पे मारा ना.
अरे बहुत टाइम से चल रहे यार दोनों.
एक नंबरच्या कुस्तीचे बरोबर आकड्याच्या महाराष्ट्राच्या चॅम्पियन श्रीनिवास पात्रुडकर पहिला पुकार. महाराष्ट्राच्या चॅम्पियन विजय वारा पहिला पुकार. आखाड्यात कुस्ती नाही आता, चला आखाड्याच्या. विशाल मांगेनं चांगली कुस्ती केली म्हणून माझ्याकडून त्याला शंभर रुपये बक्षीस बर का. काल माझ्याकडच्या बक्षिसाचा मानकरी ठरला तो प्रमोद काळे. आज विशाल मांगेला माझ्याकडून शंभर रुपये बक्षीस. अधून मधून पैलवानाला सुद्धा मी बक्षीस देण्याचं काम करत असतो बरं का. मलाही देतात काही लोक कॉमेंट्रीसाठी. अतिशय चांगली तुफानी कुस्ती केली त्याला.